सदस्या सौभाग्यवती स्मिताताई कणसे यांना विनंती करेल, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि सगळ्यांना विनंती करेल की दोन्ही हात उंचावून टाळ्यांचा आपण गजरात ताईंच्या ठिकाणी स्वागत करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना, या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करते. आणि आज होत असलेल्या या शिवसैनिकांच्या मेळाव्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे बाबू पाटे, त्याचप्रमाणे जीवनभाऊ शिंदे पंचायत समिती जुन्नर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसन्न डोके, साकोरी गावच्या सरपंच सौ सुरेखाताई वाघ, महिला आघाडी सदस्या सौ संगीताताई वाघ, या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करते. आणि माझ्या समोर बसलेल्या तमाम सर्व बंधू आणि माता भगिनींचे मी या ठिकाणी स्वागत करते. आज खरं तर या जिल्हा परिषद निवडणुकीच्या मेळाव्यानिमित्त आपण या ठिकाणी उभे आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गट हा खरं तर भौगोलिकदृष्ट्या वेगळा असलेला गट आहे आणि या गटामध्ये पूर्वेला पाहिलं तर आपला आणे पठारासारखा भाग आहे आणि पश्चिम आणि दक्षिणेला साकोरी, मंगरुळ, राजुरी बेल्हा सारखा भाग आहे. आणि या गटाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार आज आपण आदरणीय शरददादांच्या मार्गदर्शनाखाली व तुम्हा साथीने, तुमच्या सर्वांच्या साथीने या ठिकाणी करणार आहोत. आज खरं तर ज्यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून महिला आरक्षण असल्यामुळे मी या आज तुमच्या समोर उभी आहे, ते म्हणजे तुम्हा सर्वांचे लाडके पंकज भाऊ कणसे यांनी आपल्या या राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटामध्ये अनेक सामाजिक कार्य केलेले आहे. त्यामध्ये आणे पठारावर जो भीषण असा दुष्काळ होता, त्या दुष्काळामध्ये पंकज भाऊ पंकज भाऊंनी पंकज भाऊ कणसे युवा प्रतिष्ठानच्या वतीने तीस हजार लिटरचे एकशे तीस टँकर त्या ठिकाणी त्या लोकांना त्या ठिकाणी पुरवले आहेत. त्याचप्रमाणे अनेक धार्मिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा कायम सक्रिय असा सहभाग राहिलेला आहे. आणि आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटामध्ये ज्या शासकीय शाळा आहेत त्या शासकीय शाळांमधील ज्या विद्यार्थ्यांचे प्रथम तीन क्रमांक आले होते त्या विद्यार्थ्यांना देखील एकूण तेवीस टॅब आपण त्या ठिकाणी दिले देऊन त्यांचा गुणगौरव केले आहे. आज खरं तर आपले वाडी वस्त्यांच्या रस्त्यांवर रस्त्यांमध्ये ज्या ठिकाणी तातडीने रस्ता होणं गरजेचं होतं त्या ठिकाणी देखील पंकज भाऊंच्या दातृत्वातून नऊ किलोमीटरचे दहा रस्ते पंकज भाऊंनी स्वखर्चातून त्या ठिकाणी करून दिलेले आहेत. आज खरं तर पाठीवर कोणतंही पद नसताना आम्ही प्रामाणिकपणे या समाजाचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज जर शरददादांच्या नेतृत्वाखाली आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने या राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करण्याची जर संधी मला मिळाली आणि जर तुम्ही लोकांनी मला ही संधी दिली तर नक्कीच संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात विकसित गट करण्याचा माझा प्रयत्न हा या राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटामध्ये असणार आहे. आणि या जो गटामध्ये असणार आहे त्याचप्रमाणे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची सोडवणूक करून आणि त्यांचे हित जोपासून मी खरं तर आपल्या या राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटाचं नाव राजकीय पटलावर उंचवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा शब्द मी तुम्हाला या सगळ्यांना देते. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात आणि खरं तर आज हा शिवसैनिकांचा मेळावा यशस्वी करून दाखवला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते.